नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला फणसाची रेसिपी कशी असते ते थोडक्यात तुम्हाला मी सांगणार आहे. तर एक एक प्रोसेस आपण बघूया. आता फणस कापून आणि तुकडे करून आणि ते पातेल्यामध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलेलं आहे, थंड पाणी. आणि तो चीक जो आहे हा चीक निघून जाणार आहे. चीक निघून गेल्यानंतर पुन्हा नवीन पाणी टाकून आणि ते आपल्याला शिजत ठेवायचं आहे. तर हे आता शिजत ठेवलेलं आहे बघा, गॅस लावलेला आहे आणि ते शिजायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये काय टाकायचं? मीठ, मीठ चवीनुसार टाकायचं आहे. बघा, हे मीठ चवीनुसार टाकलेलं आहे आणि ते चांगलं शिजून द्यायचं आहे पूर्ण असं. अं, शिजल्यानंतर मग पुढची प्रोसेस. तर आता जवळपास अर्धा एक तास उकळलेलं आहे हे, अर्धा अर्धा तास उकळून झालेला आहे आणि हे फणस पूर्णपणे शिजलेलं आहे. आता तुम्हाला मी पुढची रेसिपी दाखवणार आहे कसं हे करायचं. तर बघा, आता हे शिजून झालेलं आहे आणि ते आता आपण तुकडे पूर्ण एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि नंतर जो काट्याचा भाग आहे, हा काट्याचा भाग आहे हा काढून टाकायचा.
आता काढू नको तो थंड
त्याच्यानंतर हा मधीचा मधीचा जो गर आहे तो सुद्धा थोडासा असा कापून घ्यायचा आहे. हे बघा, हे आपण काढून घेतलेलं आहे आणि मधीच घ्यायचं ना फक्त.
का पोळी ठेव.
त्या ज्या बिया आहेत फणशीच्या त्यासुद्धा काढून घ्यायच्या आहेत. पूर्ण बिया काढून घेतल्या नंतर जो काही मधीचा जो भाग आहे तोच फक्त घ्यायचा आहे. तर बघा, हा अशा पद्धतीने मधीचा भाग घ्यायचा आहे आणि हे फेकून द्यायचं आहे. हा भाग हा भाग जो आहे हा साल जे आहे पूर्ण फेकून द्यायचा आहे. फक्त हा मधीचा भाग हा घ्यायचा आहे. आपण बघू शकता बघा, हा या पडला. तर बघा, या पद्धतीने जे आहे ते प्रत्येक गऱ्याचा तो भाग आपण काढून घेणार आहोत आणि नंतर मग तुम्हाला मी पुढची रेसिपी सांग. तर बघा, आता हे बिया पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि हे मधीचे जे ही भाजी आहे फणसाची तीच फक्त घेतलेली आहे. बाहेरचं सालसुद्धा आपण काढून फेकलेलं आहे. हे बघा, ही ही मधीची भाजी असते हीच घ्यायची असते आणि बिया असतात, ह्या बिया काढून टाकायच्या आहेत असतात, ह्या बिया बिया काढून टाकायच्या असतात.
कितीचा पेट्रोल लागतो लगभग दमन बिराया.
तर बघा, आता ही भाजी पूर्ण कापून झालेली आहे. पूर्ण त्यातल्या बिया वगैरे सगळं काढून टाकलेलं आहे आणि पूर्ण त्याच्यातलं फणसाचं मधीचं जे असे केसासारखे जे भाजी आहे तीच फक्त घेतलेली आहे. मग ती आपण पिळून घ्यायची आहे.
पाणी माल पिळातच पिळातच नाही या ना पिळा.
तर ही पूर्ण पिळून घ्यायची आहे.
पाणीच नाही पिलं.
ठेव नाही
पिळा. पिळा ना. काय हे ताजाच हा.
पिळून आता ठेवलेलं आहे इथं. तर बघा लाल तिखट घेतलेलं आहे. हे बघा लाल तिखट आहे, हे बघा. तर ह्या खलबत्त्यामध्ये लाल तिखट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण आपल्याला. तर बघा ही आता फणसाची भाजी जी आहे, तेल टाकलेलं होतं आणि तेल टाकल्यानंतर तेल कडलं आणि तेल कडल्यानंतर ही भाजी टाकलेली आहे. त्याच्यामध्ये खारटी मिरची म्हणजेच लाल तिखट आणि लसूण मिरची मिक्स करून आणि त्यामध्ये टाकलेली आहे. आणि ही किती वेळ आता शिजत ठेवायची? थोडा वेळ ही शिजत ठेवायची, दहा मिनटं. दहा मिनिटानंतर ती पूर्ण ऑलरेडी ती शिजलेलीच आहे, फक्त ती आहे मसाला वगैरे तो पूर्ण जेव्हा लागायला पाहिजे. आणि साधी एक मिरची टाकलेली आहे, फक्त कुठलाही मसाला टाकलेला नाही. तुम्ही मसाला टाकू शकता तुमच्या याच्यानुसार. तर अशा पद्धतीने ही भाजी आता आपली दहा मिनिटात तयार झाली. तर बघा ही भाजी आता तयार झालेली आहे, फणसाची भाजी. तर मित्रांनो आता ही फणसाची भाजी टेस्टिंगला या सर्वांनी, खूपच सुंदर लागते, एकदम टेस्ट भारी आहे.
तर हा व्हिडिओ निश्चितच तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तर चला.